Raj Thackeray नेहमीच भूमिका बदलतात अशी टीका त्यांच्यावर नेहमीच होत असते, पण आता ही टीका खरीच आहे असं वाटतंय आणि हे आता पुन्हा एकदा समोर आले. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्र येणार अशी चर्चा सुरू आहे. सुरुवातीचा अंतर्गत विरोध वगळता दोन्ही पक्षांकडून त्यासाठी सकारात्मक हालचालीही सुरू होत्या. असं असताना मुख्यमंत्री devendra fadnavis आणि raj thackeray यांची ताज लँड हॉटेलमध्ये गुप्त बैठक झाली. ही बैठक कशासाठी होती हे निश्चितपणे अजून तरी काहीही समोर आलेलं नाहीये, पण यामुळं raj thackeray यांच्यावरचा जनतेचा विश्वास आता कुठेतरी कमी होईल असं बोललं जातंय आणि कदाचित हेच भाजपला हवंय. आणि महत्त्वाचं म्हणजे भाजप राज ठाकरेंची अवस्था एकनाथ शिंदेसारखीच करेल, राज ठाकरेंचा eknath shinde होईल अशा चर्चा आता राज्यात होत आहेत. नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Raj Thackeray जर भाजपसोबत गेले तर त्यांचा राजकीय प्रवास आणि त्यांची ओळख यावर काही वाईट परिणाम होऊ शकतात असं बोललं जातंय. ते भाजपसोबत गेले तर पहिलं काय होईल तर ते स्वतःची राजकीय ओळख गमावतील. raj thackeray हे मराठी अस्मिता, मराठी माणसांचा आवाज आणि स्वाभिमानी नेतृत्व म्हणून ओळखले जातात आणि तेच भाजपसोबत गेल्यास त्यांची स्वतंत्र भूमिका कमी होईल आणि लोक त्यांना भाजपचा उपगट म्हणून पाहू शकतात. शिवाय त्यांची तीव्र टीकात्मक आणि बिनधास्त प्रतिमा धूसर होऊ शकते. राज ठाकरेंसाठी धोक्याचं असणारं दुसरं कारण म्हणजे त्यांच्या मूळ कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण होईल. कारण एका बाजूला पाहिलं तर ठाकरे बंधूंच्या युतीला मनसे कार्यकर्ते जेवढे उत्साही आहेत किंवा पाठिंबा देत आहेत त्याच पद्धतीनं भाजपसोबत जाण्याला मनसेचे मूळ कार्यकर्ते पाठिंबा देताना दिसत नाहीयेत. आणि आधीच्या अनुभवावरून तर मनसेचे कार्यकर्ते राज ठाकरेंना भाजपसोबत जाण्याला आत्ता पाठिंबा देणं कठीणच आहे. मनसेच्या जुन्या कार्यकर्त्यांना हिंदुत्व मान्य आहे, पण त्यांना भाजपप्रमाणे राष्ट्रीय राजकारणाचा भाग होणं कदाचित रुचणार नाही. मराठी माणसाच्या हितासाठी लढणाऱ्या पक्षाचा भाजपसोबत जाणं त्यांच्या सत्तेच्या लालसेसारखं दिसू शकतं. यामुळं गटबाजी, कार्यकर्त्यांचा पक्षत्याग होऊ शकतो. तिसरं कारण म्हणजे सध्याच्या शिवसेनेप्रमाणे दुय्यम स्थान प्राप्त होण्याची शक्यता आहे. भाजपसोबत गेलेल्या शिवसेना शिंदे गटाला जो राजकीय फटका बसला तसाच काहीसा परिणाम मनसेवरही होऊ शकतो. म्हणजेच काय होईल तर raj thackeray यांचं परखड नेतृत्व आहे, पण ते भाजपसोबत गेले तर त्यांची निर्णय क्षमता भाजपकडे राहील. चौथं कारण म्हणजे ते विश्वासार्हता गमावतील. raj thackeray यांनी पूर्वी भाजपवर अनेक वेळा टीका केली आहे. उदाहरणार्थ नोटबंदी, उत्तर भारतीयांना प्राधान्य देणं शिवाय इतर अनेक गोष्टी आहेत जेव्हा राज ठाकरेंनी भाजपवर टीका केल्यात. आता त्याच भाजपसोबत जाणं म्हणजे स्वार्थासाठी भूमिका बदलणं असू शकतं आणि त्यामुळं जनता त्यांना अविश्वसनीय नेता म्हणून टीका करू शकते. आणि पाचवं कारण म्हणजे भविष्यातील त्यांचा विस्तार मर्यादित होईल. भाजपसोबत गेल्यावर मनसेचा स्वतंत्र आवाज हरवेल असं बोललं जातंय. त्यामुळं मनसेला मोठ्या प्रमाणावर विस्तार होण्याची शक्यता कमी होईल. एकदा भाजपशी संलग्न झाल्यावर स्वतंत्र राजकीय पुनर्निर्मिती कठीण होते, हे आपल्याला माहिती आहेच. त्याचं उदाहरण म्हणजे सध्याचा एकनाथ शिंदेंचा गट आहे, अशा चर्चा देखील होत आहेत. जसं एकनाथ शिंदेंना फायदा झाला पण मुख्यमंत्री पदाची किंमत शिंदे अजूनही चुकवतायत, तसंच राज ठाकरेंसोबत देखील होऊ शकतं. raj thackeray यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यास त्यांना तात्काळ राजकीय फायद्याचा मोह होऊ शकतो. उदाहरणार्थ येत्या स्थानिक निवडणुकीत काही जागा त्यांना मिळतील, प्रसिद्धी मिळेल, पण त्याचंच दीर्घकालीन राजकीय नुकसान होण्याची शक्यता जास्त आहे. विशेष करून त्यांच्या स्वतंत्र मराठीवादी आणि बिनधास्त नेतृत्वाची प्रतिमा कमी होईल. सध्याची राज्यातील परिस्थिती पाहिली तर विरोधक कमकुवत झालेत. काँग्रेस मोडकळीस आलेली आहे. प्रदेशाध्यक्षांसह काही नेते बोलतात, मात्र संघटनात्मक पातळीवर पक्ष खिळखिळा झालाय. uddhav thackeray यांच्या शिवसेनेचीही अशीच गत झाली आहे. मात्र uddhav thackeray यांच्या कार्यकर्त्यांचे राज्यभरात जाळ आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेत्यांना सत्तेच्या जवळ जाण्याची घाई झाली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत, त्यामुळे विरोधकच उरलेले नाहीयेत. अशा परिस्थितीत उद्धव राज यांनी एकत्र यावं असं काही लोकांना वाटणं साहजिकच आहे आणि फडणवीस यांना तर हेच नकोय. आणि म्हणूनच विरोधक कमकुवत असताना राज आणि उद्धव एकत्र यावेत हे फडणवीस यांना नक्कीच आवडणार नाही. ही झाली एक बाजू. दोघे भाऊ एकत्र येत आहेत हे दाखवून महायुतीत भाजपची बार्गेनिंग पॉवर वाढवून घ्यायची ही दुसरी बाजू. उदय सामंतांच्या माध्यमातून eknath shinde यांचे आणि छगन भुजबळ यांच्या माध्यमातून अजित पवार यांचे नियंत्रण फडणवीस यांच्या हातात आले. याशिवाय अशा देखील चर्चा आहेत की raj thackeray यांचीही हात दगडाखाली आहेत. फडणवीस यांच्याशी भेटीनंतर हे स्पष्ट झालंय की सतत भूमिका बदलणारा नेता या raj thackeray यांच्या प्रतिमेवर पुन्हा शिक्कामोर्तब झालंय. पण हे जर असंच राहिलं आणि राज ठाकरेंनी पुन्हा भाजपला पाठिंबा देऊन जर चूक केली तर त्यांची अवस्था पण एकनाथ शिंदेसारखी व्हायला वेळ लागणार नाही हे नक्की. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? राज ठाकरेंनी वेळीच सावध होणं गरजेचं आहे का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.